yogesh vairagade vlog. नमस्कार मित्रांनो, तर आजचे टायटल तुम्हाला नक्कीच माहीत असेल, पण ते सांगण्याच्या आधी तुम्हाला मी आजची तारीख सांगतो की आजची तारीख आहे 29 सप्टेंबर 2025 आणि आता वाजत आहे 10. तर आपण आजचे टायटल लिहिलेलं आहे की पहिल्यांदा आई सोबत होती एवढ्या रात्री काय बघायला बघा. तर याच्या आधी नाही का खूप वेळा असं झालेलं आहे. मी मॅचबद्दल गोष्ट करत आहो. काल जवळजवळ रात्री इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅच होती एशिया कपची. हा तुम्हाला माहितीच असेल, कोणाला माहीत नसेल तर मी नक्कीच सांगतो की भारतीय टीमनी मॅच जिंकली आणि आपण एशियन चॅम्पियन झालो. मॅच जवळपास तुम्हाला माहीत आहे की 8 वाजता चालू झाली आणि ती संपता संपता जवळपास 12 साडेबारा वाजले. मग 12 साडेबारा वाजल्याच्या नंतर जसं तुम्हाला हे पण सांगितलं मी, या तुम्ही फोटो पाहिले असेल की ह्या जे लाईव्ह आहे त्या चॅनलमध्ये जस्ट आता 2 मिनिटाच्या आधी मी 4-5 शेअर केले. त्याच्यामध्ये TV दिसत आहे, टीव्हीमध्ये मॅच दिसत आहे, मी दिसत आहो, आई दिसत आहे. सोबतच नाही का ते फोटो किती वाजता कॅप्चर केले मी तो पण तुम्हाला टाइम समजेल. तर 1 वाजून 17 मिनिटाला मी फोटो क्लिक केले आणि जवळपास त्याच्यामध्ये आई पण तुम्हाला दिसत आहे. आणि मी हेच म्हटलं की हे पहिल्यांदा झालं असं की मॅच बघताना आई पण सोबत होती. नाही, याच्या आधी पण आईनं खूपदा नाही का मॅच पाहिली होती, पण आईला मॅचबद्दल नाही का डिटेल माहिती कोणी सांगत नव्हतं, म्हणून नाही का आईला ते मॅच समजत नव्हती. मग आपण सांगितलं की हे भारतीय टीम आहे आणि ते इंटरनॅशनल नॅशनल मॅच खेळते. इंटरनॅशनल म्हणजे भारताविरुद्ध ज्या टीमा आहे हे बाहेरचे देशवाले राहते, बांगलादेश, श्रीलंका, पाकिस्तान, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड. तर सपोर्ट करतो आपल्या टीमला. तर सांगितलं हळूहळू विकेटा कशा जाते, रन कसे काढते, चौके छक्के कसे लागते, कशी टीम जिंकते, किती ओव्हरमध्ये किती रन काढायचे, ते सगळं आईला डिटेलमध्ये सांगितलं. तर आईला हळूहळू हळूहळू नाही का मॅचबद्दल इंटरेस्ट आला. जवळपास तुम्हाला सांगितलं मी याच्या आधी पण नाही का जवळपास इंडिया पाकिस्तानच्या 2 मॅचा झाल्या, काल तिसरी मॅच होती आणि एशिया कप शेवटची मॅच पण होती. तर जवळपास चांगलं वाटलं. त्याच्यानंतर आपल्याला माहीतच आहे की मॅच जिंकल्याच्या नंतर प्रेझेंट सेरेमनी, आता मला शब्द सापडत नाहीये, बक्षीस वितरण होते, त्याच्यामध्ये सगळ्याला मेडल वगैरे मिळते आणि सोबतच एक ट्रॉफी मिळते आपल्याला, ट्रॉफी मिळते. तर ते ट्रॉफी काही भेटली नाही, ते पाहण्यासाठी जवळपास आई थांबलेली होती. 1 वाजला, सव्वा वाजला, तर मग जवळपास 1:17ला प्रेझेंट सेरेमनी झाली आणि जवळपास आईला झोपायला 1:30 वाजले. त्याच्यानंतर मला थोडंसं नाही का विचार आला होता की भारतीय टीम ट्रॉफी कधी घेणार, कधी घेणार, कधी घेणार? 2 वाजून गेले, 2:15 वाजून गेले. प्रेझेंट सेरेमनीमध्ये भारतीय टीमनं एशिया चॅम्पियनशिपवाली जी ट्रॉफी होती, हे ट्रॉफी घेतली नाही. मग 2:30 वाजता मी म्हटलं की ठीक आहे, आता खूप लेट झालेला आहे. टीव्ही बंद केली आणि सकाळी उठलो. सकाळी उठल्याच्या नंतर समजलं की भारतीय टीमनं ट्रॉफी घेतलीच नाही हातामध्ये. आणि मेन म्हणजे असं आहे की जे पण सिरीज चालू होती एशिया चॅम्पियनशिप, त्यांचा मेन अध्यक्ष होता पाकिस्तानचे एक नकवी नावाचे आहे, नकवी तुम्हाला माहीत असेल, त्याचा अध्यक्ष होता आणि तो देणार होता ट्रॉफी जे पण टीम जिंकणार. भारतीय टीम जिंकली तर भारताचे जो कर्णधार होता सूर्यकुमार यादव याला द्यायची होती नकवीला. पण गोष्ट अशी झाली, भारतीय टीमचा जो कर्णधार आहे सूर्यकुमार यादव, त्यांनी म्हटलं असे लुच्चेदार लोक, असे भिकारी लोक, त्यांच्याकडून, त्यांच्या देशाकडून असा एक कोणता पण व्यक्ती आला तर त्या व्यक्तीकडून आम्ही ट्रॉफी घेणार नाही. जर तुमच्याकडे त्याच्या व्यतिरिक्त अगर कोणता व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून आम्ही ट्रॉफी घेणार. पण गोष्ट अशी झाली की त्यांनी नाही का दुसऱ्या व्यक्तीला सुचवलं नाही. नकवी साहेब म्हणे, तो भिकारी देशचा जो आहे अध्यक्ष, एसीसीचा अध्यक्ष आहे, त्याचं असं म्हणणं होतं की ट्रॉफी फक्त मीच देणार, आपल्या हातानंच देणार, आपल्या हातानंच देणार, जे काही करायचे तुम्ही करा. तर नकवी भाऊसाहेबांना जो जो देशाचे आहे, पाकिस्तान जो भिकारी देश आहे, त्याचा जो नकवी आहे त्यानं नाही का ट्रॉफी दिली नाही. त्यांनी ट्रॉफी पकडली आणि गुपचूप गुपचूपपणे तो गेला आपल्या हॉटेलमध्ये. आणि सोबतच तुम्हाला माहीत असेल, जर तुम्ही प्रेझेंट सेरेमनी जर पाहत असाल तर दोन टीमला जे पण नाही का फायनलमध्ये पोहोचते ज्या टीमा दोन, तर दोघांना नाही का ट्रॉफी देण्यात येते, छोटे छोटे मेडल देण्यात येते. तर तसंच झालं, त्याच्यामध्ये दोन टीमा होत्या फायनलमध्ये, पाकिस्तान आणि इंडिया. इंडियाने जिंकली. जे हारलीवाली जी टीम राहते ना, त्यांना आधी मेडल देण्यात येते. तर पाकिस्तानचे जे 14-15 जे लोक होते त्यांना नाही का छोटे छोटे जे मेडल होते ते मेडल दिले. मी कालची गोष्ट करत आहो, जे मॅच रात्री संपली, आज सकाळी सकाळी पहाटे संपली, त्याच्याबद्दल मी गोष्ट करत आहो. ठीक आहे. तर 10-15 लोकांना जे मेडल द्यायचे होते मेडल दिले. पाकिस्तानचे जो कॅप्टन आला, भिकारी देशचा जो कॅप्टन आहे तो आला आणि त्याला नाही का ते एक स्टेजवरती एक मॅडम वगैरे होती, तिनं नाही का चेक दिला. तो चेक नाही का मोठा भल्ला मोठा ते 3-4 फुटाचे चेक राहते, तो चेक दिला आणि तो त्या कॅप्टननं तो चेक फेकला. असो, ते त्यांची मेंटॅलिटी आहे. भिकारी देशाचे जे लोक आहे ना, त्यांची सोच पण तशीच घटिया राहते. असो, तर मग त्याच्यानंतर होती भारताची पाळी. स्टेजवरून नाही का माईकवर सूर्यकुमार यादव तुम्ही या, ट्रॉफी घ्या. पण तुम्हाला माहितीच आहे की काश्मीरमध्ये काय झालं, लोकांना मारण्यात आलं, पाकिस्तानाकडून आतंकवाद आले, जवळपास 27-29 लोकांना धर्माच्या नावानं मारण्यात आलं, हे आपल्याला माहीत होतं. म्हणून आपले जे कर्णधार होते सूर्यकुमार यादव, ते म्हणत होते की अशा लोकांपासून जे आतंकवादी लोकांना सपोर्ट करते या स्वतः ते आतंकवादी आहे, त्यांच्याकडून आम्ही ट्रॉफी घेणार नाही. तसंच झालं, माईक करून सतत सूर्यकुमार यादव स्टेजवर या, ट्रॉफी घेऊन जा, नाही घ्यायचे आहे. नकमी भाऊसाहेब काय केलं त्यांना, ट्रॉफी आणि जे भारतीय संघामध्ये जे 14 लोक होते आपल्या टीमचे, त्यांचे जे मेडल होते 14-15 ते घेऊन तो फरार झाला. तुम्हाला नक्कीच माहीत असेल, ट्रॉफी आणि मेडल घेऊन मोहसिन नकवी हा फरार झाला. आता तो आपल्या लोकांना सांगणार, तो पाकिस्तानामध्ये जाणार आणि सांगणार की आम्ही जिंकलेलो आहो, आम्ही जिंकलेलो आहो, भारत जिंकली असेल तर त्यांच्याकडे ट्रॉफी कुठे आहे? ट्रॉफी तर आपल्याकडे आहे, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. असा किस्सा रात्री जवळपास 1:15 वाजता या 1:30 वाजताच्या दरम्यान झाला. आशा करतो की तुम्ही पाहिला असेल आणि भारतीय टीमला नेहमीप्रमाणे भारतीय टीमला तुम्ही सपोर्ट केला असेल. धन्यवाद. आता मला मेसेज बघू द्या. सचिन भाऊ गोडबोले नमस्कार, हाय नमस्कार. आणि प्रेरणाताई नमस्कार, तुमचं पण स्वागत आहे. तर प्रेरणाताई तुम्ही कुठून बोलत आहे ते नक्कीच सांगा. आणि जेवला का? तर माझं जेवण अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. ताईसाहेब तुम्ही कुठून बोलत आहे ते नक्की सांगा. आणि आपल्या लाईव्हमध्ये अजून एक मेसेज दिसत आहे, भीम शंकर कर गणेश नमस्कार. गणेश भाऊ तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ नमस्कार, श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण. आणि एकच मेसेज 10 वेळा आहे, तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हसत आहे, हाय करत आहे भाऊ नमस्कार. डोरले भाऊ नमस्कार, तुमचं पण स्वागत आहे. अमित भाऊसाहेब नमस्कार, तुमचे पण स्वागत आहे. कसे आहेत? आणि नेहमीप्रमाणे कॉमेंट बघा. तर प्रेरणाताई साहेब कॉमेंट बघले मी. मी एका विषयामध्ये बोलत होतो, अगर मी तुमचे कॉमेंट्स वाचले असते तर जे मी विषय चालू होता तर तो माझ्या डिस्टर्ब झाला असता. तर मी काय करतो, तो विषय पूर्ण कंटिन्यू केल्याच्या नंतर, कंप्लीट केल्याच्या नंतर मेसेज बघतो.
आणि काय म्हणते भावा? काही म्हणत नाही. चांगली गोष्ट आहे की भारतीय टीमनं नाही का मॅच जिंकली, कप जिंकला. आणि ताईसाहेब म्हणत आहे की मी मुंबईवरून बोलत आहो. नमस्कार सांगितल्याबद्दल. तर मुंबईतलं वातावरण कसं आहे? कारण की आता न्यूजमध्ये आपण 2 दिवसाच्या आधी ऐकलं होतं की नागपूरमध्ये या नागपूरच्या अवतीभोवती जे जे पण शहर वगैरे आहे तिथं खूप नाही का भीषण मुसळधार पाऊस येईल असं न्यूजमध्ये सांगत होतं. आणि मी 2 दिवसाच्या आधी सांगितलं पण होतं की आपण नाही का कोणाच्या पण विश्वास ठेवला, पण न्यूजमध्ये अगर काही सांगत आहे ते अजिबात होणार नाही. तर तसंच झालं. 2 दिवसाच्या आधी न्यूजमध्ये म्हणत होते की येत्या 3 दिवस नागपूरमध्ये या नागपूरच्या अवतीभोवती मस्त मुसळधार पाऊस पडन, वाराधून येईल, हे येईल, ते येईल. पण असं काही झालं नाही. उलट आजच्या नागपूरचे वातावरण खूप छान होतं. काय करतोस? तर मी तुमच्यासोबत बोलत आहो. जॉब म्हणत आहे, काही नाही म्हणत आहे. मुंबईला पाऊस सुरू आहे. धन्यवाद सांगितल्याबद्दल. सुरू आहे काय? बोल म्हणताय, बोल म्हणताय हे लाईक दादा. आणि सकाळी होता, आता नाही. अच्छा, ताईसाहेब म्हणत आहे की सकाळी तुमच्याकडे पाऊस होता, आता नाही. असो. तर बघा, विजय दादा नमस्कार. दादा नमस्कार म्हणत आहे. विजय दादा खूप दिवसाच्या नंतर आलेले आहे. कशा ते तुम्ही नक्की सांगा. तर आज मी जवळपास इंस्टाग्राम आणि फेसबुकमध्ये 2 व्हिडिओ टाकलेले आहे. ह्या चॅनलवर मी जास्तीत जास्त व्हिडिओ टाकत नाही, फक्त नाही का एक शॉर्ट व्हिडिओ टाकतो. ते तुम्हाला नक्कीच माहीत आहे की एक छोटी बॉटल. आणि तुम्हाला हे पण माहीत असेल की मी सहज सहज ते बॉटलसोबत व्हिडिओ टाकतो. जर आपले कोणी प्रेमी असेल, हे वाले प्रेमी असेल, तर असा वाईट व्यसन नक्कीच करू नका. मी फक्त एक मनोरंजनसाठी एक व्हिडिओ टाकतो की लोकांना असे व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात. बघा, जर आपण पिक्चर बघतो, टीव्हीवर पिक्चर बघतो, मारधाडवाली, मारधाड म्हणा, डिशूम डाशूमवाले जे काही आहे, आपण फक्त मनोरंजनासाठी आपण टीव्हीमध्ये पिक्चर बघतो, पण ॲक्च्युअलमध्ये आपला स्वभाव तसाच असू शकते का? एक प्रश्नार्थक चिन्ह आहे. नाही असू शकत. कोणाकोणाला फक्त एक जस्ट मनोरंजन म्हणून ते पिक्चर बघतात. तसंच नाही का आपण मनोरंजनासाठी ते व्हिडिओ टाकतो बॉटलसोबत, पण आपला नक्की हेतू तो नाही आहे की ते व्हिडिओ बघून तुम्ही इन्स्पायर व्हा आणि ती पण प्यायला लागा, असं बिलकुल नाही आहे. म्हणून फक्त तो व्हिडिओ एक मनोरंजनच्यासाठी बघा, व्यसन करू नका. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल.
नाही बघा, प्रेरणादायी गोष्ट अशी आहे, तुम्ही ना जर हा चॅनल ओपन करून बघितला तर त्याच्यामध्ये माझे नाही का शॉर्ट व्हिडिओ बघा, फक्त शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला नाही का मी दिसेल आणि माझ्यासोबत तुम्ही म्हणताय ना भाषण कशाबद्दल देत आहे, तर माझ्यासोबत नाही का एक बॉटल राहते, एक दारूची बॉटल राहते. मी तेच म्हणत आहो की हे दारूची बॉटल आणि मी जे आपण व्हिडिओ करत आहो, तर असं समजू नका की योगेश भाऊ दारू पिते तर मी तुम्हाला इन्स्पायर होऊन, कारण की आपण माहित आहे ना, जेव्हा आपण टीव्हीवर काही पिक्चर बघतो या कोणती ॲक्ट्रेस म्हणा किंवा ॲक्टर म्हणा, काही नवीन ड्रेस घालते, नवीन कपडे घालते, नवीन जीन्स घालते, तर आपण पण त्यांना बघून मार्केटमध्ये जातो आणि तसंच घालण्याचा आपण प्रयत्न करतो. तेच म्हटलं, अगर व्हिडिओमध्ये मी काहीतरी दाखवतो, बॉटल दाखवत आहो, तर मला इन्स्पायर होऊ नका की योगेश भाऊ दारू पिताय तर तुम्ही पण दारू प्या. तुम्हाला समजलं असेल प्रेरणादायी मी कशाबद्दल बोलत होतो. ह्या चॅनलमध्ये म्हणजे शॉर्ट व्हिडिओ दारूवाले राहते ते सांगत होतो मी. हो म्हणत आहे. ठीक आहे डोरले भाऊ. तर मी जवळपास 2 व्हिडिओ मी टाकले ह्या चॅनलमध्ये नाही, ह्या चॅनलमध्ये तर रोज एक शॉर्ट व्हिडिओ राहते याच्यासोबत, पण माझा एक दुसरा चॅनल पण आहे top 10 viral video 2, तर त्याच्यामध्ये मी 2 व्हिडिओ टाकले, ते व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आणि काय म्हणतात की योगेश भाऊ तुझी नाईट भूते राहत नाही का? तर तुमच्या मेसेज मला समजलं नाही आहे. योगेश भाऊ तुझी नाईट भूते भूते राहते, नाईट भूते राहत नाही का? नाही समजलं तर स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे अनिल भाऊ, तर नक्कीच नाही का स्पेलिंग मिस्टेक तुम्ही दुरुस्त करा, म्हणजे मला कॉमेंट समजेल. तर मी तुम्हाला 2 व्हिडिओ आधी दाखवतो आणि त्याच्यानंतर जे मी पोस्ट केलेली आहे फोटो जवळपास रात्री, आज रात्रीच्या दरम्यान म्हणजे आज पहाटे पहाटे रात्री समजा तुम्ही 1:30 या 2च्या दरम्यान मी शूट केला, फोटो क्लिक केल्या. कंपनीमध्ये नाईट नाही, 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 आमच्या कंपनीमध्ये नाईट वगैरे राहत नाही. एकच शिफ्ट राहते, 10 10:30 ते 6-7. त्याच्यानंतर कंपनी बंद, मालक आपल्या घरी, मी आपल्या घरी. म्हणजे आमची कंपनी नाही का लिमिटेड आहे. म्हणजे लिमिटेड कंपनी म्हणजे आम्ही मालक आणि मीच आहो, बाकी कोणी नाही आहे. एक चौकीदार रात्री येते, 9 वाजता येते, तो झोपते आणि सकाळी 6-7च्या दरम्यान तो आपल्या घरी जाते. मान्य केले की आमचं काम मोठं आहे थोडंसं, पण आमच्या दोघांच्या दोघे आम्ही हँडल करून घेतो, मालक आणि मी हँडल करून घेतो. आणि मेन म्हणजे आमचं काम थोडं सीजनेबल आहे ना. मान्य केले की आमचं काम 12ही महिने चालते, पण सीजनच्या नुसार तो जास्त चालते. 6 दिवस माझी राहते. हा तुमची राहत असेल, तुमची म्हणजे मोठी कंपनी आहे, आमचे नाही का एक आहे कंपनी मोठी आहे, पण आम्ही हँडल करतो दोघे जण.
तर प्रेरणाताई, आशा करतो की तुम्ही लाईव्हला असाल, नसाल तर नक्कीच काही हरकत नाही, तुम्ही आपली काळजी घ्या आणि मुंबईमध्ये पाऊस नाही आहे तर एन्जॉय करा. तर मी आलो इंस्टाग्राममध्ये, माझी आयडी आहे, हां ओके म्हणत आहे, योगेश वैरागडे या नावाने किंवा top 10 viral video नावाने आहे इंस्टाग्राम. तर तिथं दोन व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. त्याच्यानंतर जवळपास 4-5 फोटो मी पोस्ट केलेले आहे, ते पण दाखवतो. त्याच्यानंतर माझे टॉपिक हे संपलेले आहे. तुमच्याकडे काही टॉपिक असेल तर नक्की शेअर करा. तर प्रणव चव्हाण दादा नमस्कार. तर मी तुम्हाला दोन व्हिडिओ आधी दाखवतो जे मी इंस्टाग्राममध्ये टाकलेले आहे. ते व्हिडिओ कसे बनलेले आहेत ते आधी सांगा. हा व्हिडिओ तर मी बनवला नाहीये, फक्त म्युझिक मी ऍड केलेली आहे. हे बघा, हे फक्त म्युझिक मी टाकलेली आहे, बाकी मी ऍड नाही केलेलं आहे. प्रणव चव्हाण नाईस म्हणताय, एक song गा. हा ठीक आहे, एक मिनिट थांबा दादा. हा बघा, हा व्हिडिओ मी बनवला, तर हा व्हिडिओ कसा आवडला तेच आधी सांगा. हा व्हिडिओ मी बनवला AIच्या द्वारे. हे पाकिस्तानची टीम आहे इथं, एक मिनिट रिपीट बघा. हे पाकिस्तानची टीम बघा, पाकिस्तानची टीम बघा, समोर मागं पडते बघा, उलटी उलटी. हा, तर असे नाही का आपण दोन व्हिडिओ बनवले होते, तर आशा करतो की हे मला आवडले असेल. आपले चव्हाण भाऊ हसत आहे, गेम ओव्हर, वा nice one number, nice one song गा. तर प्रणव भाऊ चव्हाण, माझा आवाज तेवढा काही खास नाही आहे. अगर मी गाणं म्हणेल तर आपल्या लाईव्हमध्ये जे मला दिसत आहे ते पण आपल्या लाईव्हमध्ये येणार नाही असं मला वाटत आहे. ठीक आहे, तर चव्हाण दादा तुम्ही कुठून बोलत आहे नक्की सांगा. तर मी जातो फेसबुकवर आणि फेसबुकवर जवळपास मी 20 मिनिटाच्या आधी मी 4-5 फोटो शेअर केले होते. आणि काय म्हणतात की एक विलेज songs. तर चव्हाण दादा, कोणतं गाणं हे महत्त्वाचं आहे की ते गाणं मला आलं पण पाहिजे आणि त्या गाण्याची चाल पण आली पाहिजे. जर तुम्हाला कोणतं गाणं माहीत असेल तर नक्कीच ते गाणं सांगा मला. जर मला नाही का गाणं म्हणता येत असेल, या गाण्याची चाल माहीत असेल तर नक्कीच मी गाण्याचा प्रयत्न करेल. तर मी तुम्हाला 4-5 फोटो दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये तुम्हाला आई दिसेल, एक मेसेज पण लिहिलेला आहे खूप महत्त्वाचा. तर आणि कोणताही ठीक आहे प्रयत्न करतो. मला आधी एक पोस्ट वाचू द्या, त्याच्यानंतर तुम्हाला फोटो पण मी दाखवतो जे मी 1:30 वाजताच्या दरम्यान फोटो क्लिक केले होते. हे मेसेज बघा, तुम्हाला नक्कीच कळेल. बघा, ह्या सर्व फोटोज आजच्याच आहे. कालची इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅच आज मध्यरात्री पहाटे पहाटे संपली. मॅच तशी 12च्या दरम्यान संपली. भारतीय संघाने मॅच जिंकली आणि आपण पुन्हा एशिया चॅम्पियन झालो. आईला आता मॅचबद्दल थोडं थोडं समजायला लागल्यामुळे ती आता इंटरेस्ट घेत आहे क्रिकेट मॅच बघायला, पाहायला. आज पहाटे पहाटे तसंच झालं. मॅच संपल्यावर बक्षीस वितरण, ट्रॉफी प्रेझेंटेशन सेरेमनीची वाट पाहता पाहता ती झाली पहाटे रात्री मध्यरात्री 1 वाजून 15 मिनिटाला झाली, पण ट्रॉफी हातात नाही आली. तुम्ही पाहू शकता शेवटच्या फोटोत फोटोशूट टाईम तुम्हाला दिसेल, त्यात AM म्हणजे रात्रीचे 1 वाजता टायमिंग आहे. ठीक आहे, तर आपण आता फोटो बघू जे तुम्हाला मी सांगितलं. हे बघा, तर तिथं तुम्हाला हे फोटो रात्रीचे 1 वाजताच्या दरम्यान आहे. तिथं आई दिसत आहे, TV दिसत आहे आणि मी पण दिसत आहो. आईनं कधी पण नाही का ह्या टायमाला कधी पण मॅच पाहिली नाही. मॅचची गोष्ट तर सोडा, ह्या टायमाला आई TV पण बघत नव्हती. तर तुम्हाला नक्कीच कळेल की हे प्रेझेंट सेरेमनी दिसत आहे, आई पाहत आहे आणि मी फोटो काढण्याचा मी प्रयत्न करत होतो. हे बघा, तर आपल्या एका प्लेयरला नाही का एक चेक भेटलेला आहे. आई बघत आहे, त्याच्यामध्ये पण तेच आहे, आई बघत आहे आणि मी. आणि तिथं टायमिंग पण पाहू शकता. फोटो डेट टेकन 1 वाजून 19 AM, तारीख आहे आजची. हां. कोणताही तू मराठा आहे का? एक प्रश्नाचं चिन्ह निर्माण होते. मराठा म्हणजेच काय? मी महाराष्ट्रामध्ये राहतो, मी नागपूरमध्ये राहतो, मी मराठी चांगला बोलतो, मराठी माझी मातृभाषा आहे, जन्मभूमी महाराष्ट्र आहे, म्हणजेच मी कोण? एक प्रश्नार्थक चिन्ह आहे. चव्हाण दादा, तुम्ही सांगा की मी कोण? आता मी तुम्हाला सांगणार नाही की मी मराठा आहो की कोण आहो. तुम्ही सांगा की मी कोण आहो. चव्हाण दादा म्हणत आहे की बक्षीस ही भेटले भारतीय टीमला, चांगली गोष्ट आहे.
तर आपली लाईव्ह जवळपास 22-23 मिनिटं झालेली आहे. तर आपण आपली लाईव्ह 25 मिनिटं ठेवू. आशा करतो की तुम्ही नक्कीच लाईव्हला सपोर्ट कराल. मी बंजारा आहे. धन्यवाद दादा सांगितल्याबद्दल. आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर फक्त महाराष्ट्रीयन म्हणायचं. हे जातीपातीमध्ये नाही का अडकून नाही राहायचं. ते मराठा हो, बंजारा हो, हे आहो, ते आहो. आपण फक्त महाराष्ट्रीयन आहो. ठीक आहे. चव्हाण दादा, काळजी घ्या तुम्ही आणि बाय. नक्कीच तुमचा दिवस चांगला गेला असेल तर उद्याचा पण दिवस तुमचा चांगला जावो. काळजी घ्या. ठीक आहे. बघा, गोष्ट करत होतो मॅचची. याच्या आधी पण नाही का खूपदा असं झालेलं आहे की रात्रीचे 3-3, 4-4 वाजता मी उठून मॅच बघायचो. मी तुम्हाला सांगितलं होतं काही दिवसाच्या आधी, मॅचची सुरुवात जेव्हा मी माझ्या मते मी 5वी 6वीत नाही, बघा मला माहीत आहे की माझं मीडियम जेव्हा मी 5वीत गेलो होतो, 5वी ते 7वीत माझं मीडियम मराठी मीडियम होतं. आणि 7वीच्या नंतर जेव्हा मी 8वीत गेलो तर मी ना आपला मीडियम चेंज केला, लोअर इंग्लिश केला. 7वीच्या नंतर 8वीमध्ये जेव्हा मी गेलो, कारण की मला नाही का 4थीमध्ये मला 90% भेटलेले होते. मान्य केलं की 5वीमध्ये मी इंग्लिश मीडियममध्ये जाऊ शकत होतो. पण मी म्हटलं की 5वीमध्ये आता डायरेक्ट मला इंग्लिश वगैरे जमन नाही जमन, तर मी म्हणजे मराठी मीडियममध्ये गेलो. आणि मग आपल्याला समजलं मराठी मराठी जे काही आहे ते 5वीपासून आपण शिकलो. तर 7वी नंतर मी नाही का आपला जो आहे मीडियम चेंज केला. ठीक आहे. 7वीच्या नंतर 8वीला नाही का लोअर इंग्लिशमध्ये गेलो मी. तर माझे 2-3 सब्जेक्ट नाही का हे बदलले. जसं नाही का गणिताचे विषय आहे आणि सोबतच जे सायन्स आहे, गणित आहे, हे 3 विषय मला इंग्लिशमध्ये आले. तरी ठीक आहे, आपण हँडल केलं कसं तरी. आणि त्या दरम्यान मला माहीत आहे की आमच्याकडे आमचे मामा राहायचे. तर ते मामा पण नाही का मला सपोर्ट करायचे. जर कोणता मला शब्द समजला नाही, मी 8वीत गेलो तेव्हा नाही का आमच्याकडे मामा राहायचे. मला माहीत आहे हां. आणि त्या दरम्यान आमच्याकडे जस्ट नाही का नवीन टीव्ही आली होती ब्लॅक अँड व्हाईट. तर मामांना ना शौक होता, मॅच बघण्याचा शौक होता. तर आमचे मामा जसे त्या मामाची फार्मसी होती, तर ते काम करून जेव्हा घरी यायचे, तर टेस्ट मॅच म्हणा, तेव्हा 20-20 नव्हता, वन डे म्हणा, ते लावायचे. तर आम्हाला तेव्हा इंटरेस्ट नव्हता. तर आम्ही पण त्यांच्यासोबत मॅच बघायचो. मामा मोठे होते, तर आपण मामाला म्हणू शकत नाही ना, की आम्हाला हा कार्यक्रम पाहायचा आहे, तो कार्यक्रम पाहायचा आहे. आपण म्हणू शकत नाही. तर त्यांच्यासोबत पण आम्ही मॅच बघायचो. तर बघता-बघता मग आम्हाला सवय झाली. तर मग मामा 2-3 वर्ष राहिले, मग मामा गावी गेले. ते सवय मोडली नाही आम्ही ना, ते सवय लागली. मग अगर भारतीय टीमची अगर मॅच, भारतीय टीम अगर ऑस्ट्रेलिया मध्ये गेला या दक्षिण आफ्रिकामध्ये गेला या इंग्लंडमध्ये गेला, तर त्यांच्या टाईम आणि आपल्या टाईममध्ये खूप फरक राहते. तर कधी-कधी नाही का भारतीय टीमची मॅच कधी-कधी रात्रीचे 3 वाजता, 4 वाजता व्हायची. तर मग रात्रीचे 3 वाजता, 4 वाजता उठून मॅच बघायचो. डोळे असे, असे, असे करत नाही का? कारण की त्या जमान्यामध्ये म्हणजे केबल नव्हता. डिश तर होताच नाही, तर पूर्ण मॅचा DD 1वर लागायच्या. तुम्हाला नक्कीच माहीत आहे. तर आम्हाला त्या गोष्टीची सवय होती. म्हणजे मेन म्हणजे आपण नाही का कोणत्या टीमला सपोर्ट करत आहोत, भारतीय टीमला सपोर्ट करत आहोत, तर मग रात्रीचे 12 वाजता का सकाळचे आपण 4 वाजता उठून पण आपण मॅच बघायचो. <laughs> तर हे आहे आमची मॅचची जर्नी, जी आम्ही रात्री बघायचो. का बरं? कारण की आम्हाला सवय लागली होती त्या गोष्टीची आणि मेन म्हणजे आपण सपोर्ट करतो आपण इंडियन टीमला आणि केलाच पाहिजे. हा ठीक आहे. तर आपल्याकडे 2 मिनिटं आहे. जर कोणाला ह्या विषयामध्ये जर काही बोलायचं आहे या तुमच्या पण डोक्यामध्ये काही लहानपणीच्या या काल जी मॅच झाली त्याच्या काही आठवणी असेल तर नक्की शेअर करा. नाहीतर ठीक आहे, ओके. जवळपास 1 मिनिट आहे, 27 मिनिटं झालेले आहे. 1 मिनिटाच्या नंतर आपण लाईव्ह आपण बंद करू. हम्म. 30 सेकंद. सुनीता जगताप नमस्कार आणि बाय. धन्यवाद सांगितल्याबद्दल. हाय नाही, डायरेक्ट बाय. आशा करतो की तुमचा दिवस चांगला गेलेला असेल. ठीक आहे. कोणाला अगर मेसेज करताना नाही का पहिले हाय करायचा आणि त्याच्यानंतर बाय करायचा. पहिला मेसेज बाय हा म्हणजे योग्य नाही आहे. ठीक आहे, चला आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये जवळपास 9:30, 9:45 किंवा 10च्या दरम्यान. नेहमीप्रमाणे आजच्यासाठी बस एवढंच. चला बाय, टेक केअर, काळजी घ्या. Good night, bye.